राज्यातील सत्ताधारी शिवसेना भाजप आघाडीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात नाराजीची ठिणगी पडल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. ड वर्गाच्या महानगरपालिकांवर I A S सनदी अधिकारी नेमण्याच्या निर्णयावरून नव्या वादाला तोंड फुटलंय. आतापर्यंत या पालिकांवर बिगर सनदी अधिकारी म्हणजे स्थानिक पातळीवरील अधिकारी नेमले जात होते. मात्र आता मुख्यमंत्री फडणवीस यांनी या महापालिकांवर I A S अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचे आदेश दिले. या निर्णयामुळे नगरविकास विभागाच्या कारभारात फडणवीस यांचा थेट हस्तक्षेप वाढला असून शिंदे गटामध्ये नाराजीचं वातावरण आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राज्यातील एकोणीस ड वर्गाच्या महानगरपालिका आहेत. या महापालिकांची लोकसंख्या मिळून साडेचार लाखांपेक्षा अधिक असून जवळपास नऊशे कोटी रुपयांचा अर्थसंकल्प या महापालिकांमधून हाताळला जातो. याआधी अ, ब आणि क वर्गातील महापालिकांवर सनदी अधिकारी नेमण्याची पद्धत होती, परंतु ड वर्गात हा नियम लागू नव्हता. आता त्याचाही समावेश करण्यात आल्यानं स्थानिक सत्ताधारी गटांचा प्रभाव कमी होणार असल्याची भीती शिंदे गटातील नेत्यांमध्ये निर्माण झाली आहे. दुसरीकडे शिंदे गटाशी संबंधित काही अधिकारी अलीकडेच ईडीच्या चौकशीला सामोरे गेले होते, त्यामुळे शिंदे नाराज असल्याचं बोललं जात आहे. देवेंद्र फडणवीसांच्या निर्णयामुळे शिंदे यांच्या नेतृत्वाखालील नगरविकास विभागाच्या स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची चर्चा आहे. एकनाथ शिंदेंच्या नाराजीचं नाट्य केवळ सरकारपुरतं मर्यादित नसून त्यांच्या शिवसेनेतही उघडपणे दिसू लागलं आहे. त्यांच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटानं विभाग प्रमुखांची नेमणूक केली. मात्र या नियुक्त्यांवरून पक्षात मोठं नाराजीचं वादळ उठलंय. पश्चिम उपनगरामध्ये अनेक इच्छुकांना संधी न मिळाल्यानं तणाव निर्माण झाला, तर आता दक्षिण मुंबईतही नाराजी उफाळून आली आहे. विशेषतः शिवडी विधानसभा क्षेत्रातील विभाग प्रमुखपदी माजी नगरसेवक नाना अंबोले यांची नियुक्ती झाल्यानं स्थानिक पदाधिकारी नाराज झाले. पाच शाखांपैकी चार शाखा प्रमुखांसह अनेक पदाधिकारी राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचं वृत्त आहे.